राज्यामध्ये अद्याप कुठेही लोकसभेचे उमेदवार जाहीर झाले नाहीत. मात्र Baramati च्या खासदार सुप्रिया सुळे यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवत आपली उमेदवारी ही काही दिवसापूर्वी जाहीर केली होती. त्यानंतर Baramati मध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. Baramati च्या शहर त्याबरोबर ग्रामीण भागामध्ये सुप्रिया सुळे यांचे फलक देखील ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आपण आता या ठिकाणी पाहू शकता सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराच्या गाड्या बनवण्याचे काम देखील आता वेगात सुरू झालेलं आहे. ज्या काही गाड्या प्रचाराच्या गाड्या बनवल्या आहेत त्या आता ग्रामीण भागामध्ये फिरत आहेत. त्यामुळे एक प्रकारे सुप्रिया सुळे यांनी निवडणूक निवडणुकीच्या आधीच प्रचाराला सुरुवात केली असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. आपण या ठिकाणी ही गाडी पाहता, या गाडीवर Baramati लोकसभा मतदारसंघ उमेदवाराचे नाव सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, निवडणूक चिन्ह Tutari फुंकणारा माणूस अशा आशयाच्या ह्या प्रचाराच्या गाड्या आता फिरू लागलेल्या आहेत. गेले काही दिवसापासून Baramati मध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सुप्रिया सुळे यांचा विकासाचा रथ देखील गेल्या महिन्यामध्ये Baramati मध्ये फिरत होता. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी केलेल्या विकास कामाचा रथ देखील Baramati मध्ये फिरू लागला आहे. अजित पवार गटाकडून मात्र अद्याप लोकसभेचा उमेदवार जरी जाहीर झाला नसला तरी सुप्रिया सुळे यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार करण्यास सुरुवात केली आहे आणि त्यांच्या पक्षाला मिळालेले Tutari हे चिन्ह आता ते गावोगावी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. Mangesh Kachare, Saam T V news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.